नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत मॅट उलनपासून संक्रांतीचे वाण. यासाठी मी रेक्झिनचे छोटे छोटे असे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. हे चौकोनी तुकडे आपण आपल्या साईजनुसार करू शकता. लहान मोठे, मोठे पाहिजे असेल तर मोठे, लहान पाहिजे असेल तर लहान. असे मी मीडियम साईजचे हे चौकोनी तुकडे केलेले आहेत. व हे वाण तयार करण्यासाठी आपल्याला छोटे आरसे, मणी किंवा मोठे आरसे या दोन्हीपैकीला तुम्ही एका कोणत्याही आरशाचा वापर करू शकता. आता सुरुवातीला आपण त्या चौकोनी तुकड्याला काळ्या कलरचे उलन लावलेले आहे. आता काळ्या कलरचा एक राऊंड झाल्यानंतर त्याच्या आतमध्ये आपण क्रीम कलरच्या उलनचे दोन राऊंड घेणार आहोत. ही उलन लावताना व्यवस्थित प्रकारे लावावी, जेणेकरून आपल्या वाणाला चौकोन आकार हा येईल. आता बघताय आपण आतमध्ये तिसरा कलर हा आपण मरून कलर घेतलेला आहे. ह्या मरून कलरने पूर्णपणे आता चौकोन भरून घ्यायचा आहे. ही उलन लावताना जेवढे आपण उलन लावणार आहे तेवढाच ग्लू त्या रेक्झिनला लावावा, जेणेकरून ग्लू हा थंड होणार नाही. ग्लू व्यवस्थित गरम असेल तरच आपली उलन त्याला चिटकून बसते, नाहीतर ती खराब होऊन जाते. त्यासाठी ग्लू हा थोडा थोडाच टाकावा. बघताय आता तुम्ही किती मस्त त्याला चौकोनी आकार यायला लागला. ह्याच्यामध्ये आतले 3 राऊंड मरून कलरचे होतात. महिलांसाठी हा मॅट उलन रंगोलीचा व्यवसाय अतिशय चांगला पर्याय आहे. आपण घरी बसून हा व्यवसाय करू शकतो. आता बघताय आपला पूर्ण हा चौकोन झालेला आहे.
आता आपले हे वाण तयार झालेले आहेत. दोन्ही एका साईजचे वाण करायचे आहेत, लहान मोठे वाण करायचे नाहीत. आता आपण याला खाली मोत्याचे लटकन लावायचे आहेत. आता ते मोत्याचे लटकन तयार करून घेऊ आपण. यासाठी मी दोन चिटकवलेले आहेत. आता तिसरा हे एका साईजचे न करता दोन लहान आणि एक मोठा असावा, जेणेकरून ते दिसण्यासही छान दिसेल. अशा प्रकारे काच चिटकवून घ्यायचे आहे आपण ते आरसा, छोटे आरसे. बघताय तुम्ही किती सहज आणि सोप्या पद्धतीने आपण हे चिटकवून घेतलेलं आहे. किती सहज पद्धतीने आपण हे लावलेलं आहे. तयार आहे असं आपले वाण संक्रांतीसाठी. असा अडकवू शकतो आणि डबल सेलोटेपच्या मदतीनेही चिटकवू शकतो. तर बघूया आपण असं लावलं की कसं दिसतंय कसं नाही ते. बघा किती छान दिसतंय हे क्राफ्ट वाण असे. आपण ह्याला क्राफ्ट म्हणून पण वापरू शकतो आणि वाण म्हणूनही वापरू शकतो. असे नवनवीन क्राफ्ट किंवा वाण बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.